गाड्या सुटल्या, लक्ष द्या. गाडी क्रमांक 4 पळतोय. गाडी क्रमांक या मैदानातला 4 पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पड्याला पळते. फुरसुंगीकरांचा यक्का बरोबर चिक्या अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 4 चा निकाल तास क्रमांक 6 वर धावली लवबॅट कॅफे आझाद चौक या गाडीचा एक नंबर आला. इथे बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. या ठिकाणी उमेश शेठ हरपळे, रुपेश शेठ कुटे, अमित शेठ डोरे फुरसुंगीकरांचा या ठिकाणी यक्का पळाला, त्याच्याबरोबर पळाला चिक्या. सुंदर अशी गाडी पळवली ड्रायव्हरने. या ठिकाणी गाडी सेमीला पात्र.